नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तारखेपासून मिळणार सामान्य शेतकरी मित्रांना शिंदे सरकारचा ओला दुष्काळ. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता या तारखेपासून सामान्य शेतकरी मित्रांना 100% मिळणार शिंदे सरकारचा ओला दुष्काळ. पण अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेपासून आता सामान्य शेतकरी मित्रांना 100% मिळणार शिंदे सरकारचा ओला दुष्काळ? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तारखेपासून सामान्य शेतकरी मित्रांना 100% मिळणार शिंदे सरकारचा ओला दुष्काळ. पण अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेपासून सामान्य शेतकरी मित्रांना 100% मिळणार शिंदे सरकारचा ओला दुष्काळ? शिंदे सरकारचा ओला दुष्काळ मिळवण्यासाठी कोण कोणत्या कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार आहे? शिंदे सरकारचा ओला दुष्काळ हेक्टरी किती मिळणार आहे आणि कोणत्या सामान्य शेतकरी मित्रांना या ठिकाणी शिंदे सरकारचा ओला दुष्काळ मिळणार आहे? या प्रत्येक प्रश्नाचं आता या ठिकाणी उत्तर घेऊया. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता सामान्य शेतकरी मित्रांना 100% मिळणार या ठिकाणी शिंदे सरकारचा ओला दुष्काळ.
पण हा ओला दुष्काळ कधी मिळणार, किती मिळणार, कसा मिळणार या प्रश्नांची आता घेऊया सविस्तर उत्तरे. तर बघा मित्रांनो, मागच्या काही दिवसांपूर्वीचं चित्र आठवा. 1 आणि 2 सप्टेंबरच्या दरम्यान मराठवाडा, विदर्भ, खानदेश आणि मध्य महाराष्ट्रातील काही भाग या ठिकाणी अतिवृष्टी झाली. सामान्य कास्तकार बांधवांचं अतोनात नुकसान झालं. काही कास्तकार बांधवांचं तर मित्रांनो एवढं नुकसान झालं की पीक तर सोडा, जमीन सुद्धा खरडून गेली. अशा परिस्थितीमध्ये हा हवालदिल झालेला कास्तकार बांधव होता, तो फार अडचणीत होता. म्हणून तळागाळातून या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करावा या पद्धतीची विनंती सरकार मार्फत पोहोचत होती आणि सरकारने देखील सकारात्मक पवित्रा घेत असताना सामान्य कास्तकार बांधवांसाठी ओला दुष्काळ देण्यासाठी अनुकूलता दर्शवली. आणि राज्याचे जे कृषी मंत्री आहेत नामदार धनंजय मुंडे यांनी नुकतं जाहीर केलं की या ठिकाणी कोणत्याही कागदपत्रांची आपल्याला पूर्तता करावी लागणार नाही. लक्षात घ्या, कुठेही तक्रार करावी लागणार नाही, ई पीक पाहणी करावी लागणार नाही. ज्या ज्या मंडळामध्ये 65 मिलीमीटरच्या वर पाऊस झालाय तेथील सामान्य कास्तकार बांधवांना सरसकट ओला दुष्काळ सरकार या ठिकाणी देणार आहे. मग हा ओला दुष्काळ किती असणार आहे या प्रश्नाचं उत्तर आहे की ही गोष्ट या ठिकाणी कमी अधिक असू शकते, पण आमच्यापर्यंत पोहोचली की सरकार हेक्टरी 20,000 रुपयापर्यंत मदत करण्याच्या तयारीत आहे. आता लक्षात घ्या, ही मदत कमी होईल किंवा पुन्हा जास्त होईल. जिरायतीसाठी वेगळी असणार, बागायतीसाठी वेगळी असणार. नाहीतर पुन्हा म्हणाल, सर तुम्ही म्हणले होते 20,000 रुपये हेक्टरी मिळणार, आम्हाला तर 15,000च मिळाले. बघा, हे गुलदस्त्यात आहे. ओल्या दुष्काळाची मदत तुम्हाला मिळणार, 100% मिळणार, पण किती मिळणार यात प्लस मायनस होऊ शकते. आता लक्षात घ्या मित्रांनो की अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेपासून आपल्याला मदत मिळणार, तर 15 सप्टेंबर नंतर सरकार कोणत्याही दिवशी कोणत्याही क्षणी ॲक्टिव्ह मोडमध्ये येऊन DBT direct benefit transfer अंतर्गत ज्या तुमच्या खात्यावर PM किसानचे पैसे येतात, ज्या खात्यावर नमो शेतकरी सन्मान योजनेचे पैसे येतात, त्या खात्यावर सरसकट ओला दुष्काळ या ठिकाणी आपल्याला पाठवला जाणार आहे.
म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, सामान्य शेतकरी मित्रांसाठी ही जी वार्ता आहे ती मित्रांनो जखम पूर्णतः बरी करणारी नाही, परंतु जखमेच्या वेदना काही प्रमाणात दूर करणारी आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की सामान्य शेतकरी मित्रांना या ठिकाणी 15 सप्टेंबर नंतर कधीही त्यांच्या खात्यावरती शिंदे सरकारचा ओला दुष्काळ मिळताना दिसू शकतो. त्यामुळं लक्षात घ्या, ई पीक पाहणी, तक्रार कुठं करायची, ऑनलाईन ऑफलाईन काही भानगड नाही, पण ही गोष्ट फक्त सरकारच्या ओल्या दुष्काळाबाबतीत आहे. पीक विमा भरलेला असेल तर त्यासाठी ई पीक पाहणी करून तक्रार नोंदवावी लागणारी, ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत, हे लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ की ज्याच्यामध्ये या तारखेपासून म्हणजे 15 सप्टेंबर नंतर आपल्याला कोणत्याही क्षणी शिंदे सरकारचा ओला दुष्काळ DBT अंतर्गत आपल्या खात्यावरती पडताना दिसू शकतो. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ मला वाटते आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.